संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड सकल मराठा समाजाच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी अक्कलकोट इथं गेले असता त्यांच्यावर गावगुंडाने हल्ला करून शाई फेकली आहे. या घटनेचा निषेध भुदरगड येथील पुरोगामी विचारमंच तसंच सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी बोलताना कॉम्रेड सम्राट मोरे म्हणाल्यात, संभाजी ब्रिगेडमुळेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जनतेसमोर आलाय. तेवीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या संघटनेच्या नावात बदल करावा हे आत्ताच कसं काय सुचतंय आणि हल्ला करणारा हा इसम पोलीस रेकॉर्डवरील गुंड असल्याचं सिद्ध झालंय. संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील म्हणाल्यात, संभाजी ब्रिगेड समोरून आलेल्या कोणत्याही भाषेत उत्तर द्यायला समर्थ आहे. जिल्हाध्यक्ष प्रवीण पाटील यांनी झाला प्रकार हा हल्लेखोरांच्या शेवटाची सुरुवात असल्याचं सांगितलंय. या निषेध सभेसाठी शिवश्री मानसिंग देसाई, जिल्हा कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शहाजी देसाई, जिल्हा कार्याध्यक्ष मराठा सेवा संघ, राजेंद्र रत्नाबाई बळवंत, अविनाश शिंदे, धनराज चव्हाण, आशिष कुंभार, कृष्णा भारतीय, मोहन कोळवणकर, सुनील चव्हाण, जयदीप पवार, कॉम्रेड रामभाऊ कळंबेकर, धनंजय धर्मरक्षी, महावीर मोहिरे, हर्ष मेंगाने, राजू देसाई, धनराज चव्हाण, मानसिंग देसाई, रणजित आरडे, शहाजी देसाई, संदीप देसाई आदी उपस्थित होते.
करणाऱ्यांचा, प्रवीणदादांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराज की, राजर्षी शाहू महाराज की.
जय. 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 जय.
टिप्पा काटाचा करायचं,
जय शिवाजी.
टिप्पा काटाचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जातीवाद, धर्मवाद निर्माण करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
चालणार नाही.
खाली डोकं वर पाय.